नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. नागरी सहकारी बँकेमध्ये भरती निघालेली, लिपिक पदासाठी भरती असणार आहे. नोकरीचं ठिकाण छत्रपती संभाजीनगरमध्ये असणार आहे. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. देवगिरी नागरी सहकारी बँक छत्रपती संभाजीनगर नोकर भरती जाहिरात दिलेली आहे. इथे देवगिरी नागरी सहकारी बँकेमध्ये भरती होणार आहे. तर पद कुठलं असणार आहे? तर पहिलं जे पद आहे लिपिक असणार आहे. क्लार्क या पदासाठी भरती असणार आहे. एज लिमिट दिलेली आहे दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला वय कमाल पस्तीस वर्षापेक्षा अधिक नसावे. मॅक्झिमम पस्तीस वर्ष वय लिमिट दिलेली आहे. आणि रिक्त जागा असणार आहे साठ, साठ जागेसाठी भरती केली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? मान्यता प्राप्त कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची शाखेची पदवी, म्हणजे ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे किंवा पदवीधर पदव्युत्तर पदवी असली तरी चालेल. संगणकाचं ज्ञान असणं आवश्यक आहे. तसेच मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेचं ज्ञान आवश्यक असणं गरजेचं आहे. त्यानंतर वेतन दिलेलं आहे. वेतन किती मिळू शकतं तुम्हाला प्रशिक्षण कालावधीमध्ये, म्हणजे प्रोबेशन पिरियडमध्ये तुम्हाला पंधरा हजार रुपये वेतन पर महिना मिळू शकतो. आणि त्यानंतर बँकेच्या नियमाप्रमाणे वेतन श्रेणी लागू होईल. म्हणजे एकदा तुमचा प्रशिक्षण कालावधी संपला तर बँकेच्या नियमाप्रमाणे प्रमाणे तुम्हाला इथे वेतन मिळू शकतो. तर अर्ज कसा करायचा इथे? तर ऑनलाईनच अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख दिलेली आहे. परीक्षा शुल्कसोबत चालू होणार आहे चार सप्टेंबरला आणि अर्जाची शेवटची तारीख आहे अठरा सप्टेंबरपर्यंत तुम्ही ते अर्ज करू शकतात. ऑनलाईन फी पण पे करू शकता. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज पद्धतीने अर्ज सादर करण्याची प्रक्रिया खालीलप्रमाणे दिलेली आहे. सुरुवातीला तुम्हाला ह्या संकेतस्थळावर जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करताना नाव, नंबर, आधार क्रमांक, त्याच्यानंतर कोणत्या पदासाठी अर्ज करणार आहे ते पद, वैयक्तिक माहिती, शैक्षणिक अर्हता, जर अनुभव असेल तर ती माहिती, त्याच्यानंतर तुमचा फोटोग्राफ आणि सिग्नेचर सगळी माहिती तुम्हाला अपलोड करायची. त्याच्यानंतर परीक्षा शुल्क पे करायचं आहे. पेमेंट केल्याशिवाय अर्ज इथे स्वीकारला जाणार नाही आहे आणि अर्जाची प्रिंट काढून ती सांभाळून ठेवायची आहे. परीक्षा शुल्क किती असणार आहे? तर परीक्षा शुल्क इथे दिलेलं आहे सेवन हंड्रेड रुपीज, परत अठरा टक्के G S T plus bank charges काय असेल ते तुम्हाला पे करायचं आहे. त्याचबरोबर महत्त्वाची सूचना, लिपिक पदाची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. ऑनलाईन परीक्षा होणार आहे तुमची. ऑनलाईन परीक्षा ही छत्रपती संभाजीनगरमध्येच घेण्यात येणार आहे. ऑनलाईन परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. म्हणजे जे उमेदवार पात्र ठरतील अशा उमेदवारांना प्रत्यक्ष मुलाखती आणि कागदपत्रे पडताळणी व प्रत्यक्ष मुलाखती स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही परीक्षा मुलाखतीला बोलवणार आहेत ते तुम्हाला तुमच्या वेबसाईटवरती म्हणजे ईमेल I डीवरती किंवा मोबाईल नंबरवरती इन्फॉर्म करतील. धन्यवाद मित्रांनो.